देशभरात महाशिवरात्रीचा पावन सण मोठ्या भक्तिभावाने साजरा होतो. भगवान शिवाच्या स्मरणाचा आणि अंधार व अज्ञानावर मात करण्याच्या संदेशाचा प्रतीक मानला जातो. नमस्कार, मी सनोफर, तुम्ही पाहताय रोखठोक महाराष्ट्र न्यूज. माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला पावन महाशिवरात्री साजरी होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चतुर्दशी तिथीची अधिपती भगवान शिव असल्याने प्रत्येक महिन्यात कृष्ण पक्षातील ही तिथी मासिक शिवरात्री म्हणूनही महत्त्वाची मानली जाते. महाशिवरात्रीशी अनेक पौराणिक मान्यता जोडल्या गेल्या आहेत. शिवपुराणानुसार ह्याच दिवशी भगवान शिवांनी अग्निस्तंभाच्या रूपात प्रकट होऊन ब्रह्म आणि विष्णूंना आपल्या अनंतत्वाची अनुभूती दिली. या दिवशी शिव व पार्वती विवाह झाल्याची परंपराही प्रचलित आहे. तसेच समुद्र मंथनात निघालेल्या विषाचे भगवान शिवांनी वहन केले आणि देवतांनी त्यांना शांत करण्यासाठी बेलपत्र अर्पण केले. ही मान्यता या दिवसाशी जोडली जाते. योग संयोगाच्या दृष्टीने यंदाची महाशिवरात्री विशेष आहे. 179 वर्षानंतर मकर राशीत 5 ग्रहांच्या उपस्थितीसह शिवयोग तसेच शंख, पर्वत, हर्ष, दीर्घायुष्य आणि भाग्य अशा पंचमहायोगांचा संयोग जुळून येत आहे, असे ज्योतिषी सांगतात. या संयोगामुळे शुभकार्याची सुरुवात अनुकूल ठरते. महाशिवरात्रीनंतर बुधाचा गोचर शुभ मानला जात असून व्यवसाय आणि निर्णय क्षमता यावर सकारात्मक परिणाम होतो. देशभरातील शिवमंदिरांमध्ये विशेष पूजा, अभिषेक आणि जागरणाचे आयोजन करण्यात येते. भक्तिभावाचा माहोल सर्वत्र अनुभवला जातो. पुराणातील उल्लेखानुसार महाशिवरात्रीचे महत्त्व अग्निपुराण, शिवपुराण आणि पद्मपुराण यांसारख्या ग्रंथांमध्ये वर्णन केले आहे. भाविक या दिवशी उपवास, प्रार्थना आणि जागरण करतात. शिवलिंगाचे विशेष अभिषेक करून शिवलिंगावर बेलपत्र, पांढरी फुले आणि पारंपरिक पूजाविधींनी देशभरातील मंदिरात धार्मिक वातावरण अधिकच भारावून जाते. Maharashtra सह अनेक राज्यात शिवलिंगांवर चक्का थापण्याची विशिष्ट प्रथा आजही जिवंत आहे. तसेच विविध प्रांतात फक्त सांस्कृतिक पद्धतीनुसार शिवपूजन आणि रात्रीचे जागरण करतात. शैव धर्मात काश्मीर प्रदेशातील शिवभक्तांद्वारे या सणाला हररात्री किंवा हेरत म्हणतात. महाशिवरात्रीनिमित्त भारतातील 12ही ज्योतिर्लिंगांसह विविध तीर्थक्षेत्रांवर मोठ्या प्रमाणावर यात्रांचे आयोजन करण्यात आले आहे. भक्तांची उत्साहपूर्ण गर्दी पाहता प्रशासनाने सुरक्षेची विशेष तयारी केली आहे. देशभर श्रद्धा, भक्ती आणि शिवनामाच्या गजरात महाशिवरात्रीचा उत्सव साजरा होत आहे. रोखठोक महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या परिवाराकडून सर्व दर्शकांना महाशिवरात्रीच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा.